पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 14 मेला वाराणसीतून उमेदवारीचा अर्ज भरला, तेव्हा त्यांच्यासोबत एनडीए आघाडीचे मोठे नेते आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल हे उपस्थित होते. यावेळी प्रफुल्ल पटेलांनी मोदींच्या डोक्यावर एक टोपी ठेवली, पण ही काही साधी सुधी टोपी नव्हती, तर ही होती जिरेटोप, जो नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर पाहिला जातो. यामुळे मात्र आता महाराष्ट्रात खळबळच निर्माण झाली. विरोधी पक्षांकडून अनेक टीका केल्या जातात. शेतकऱ्यांच्या शेतातील भाजूच्या देठालाही धक्का लागता कामा नये असा सक्त आदेश मावळ्यांना देणारे छत्रपती शिवाजी महाराज कोठे? तर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नसल्याने त्यांना प्रश्न विचारण्यावरून अडवणारे हुकुमशहा नरेंद्र मोदी कुठे? मोदींनी छत्रपतींची बरोबरी करू नये, त्यांना जिरेटोप हा मुळात शोभतच नाही, त्यांची लायकी देखील नाही, असा शाब्दिक हल्लाबोल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोदींवरती केला. तसंच जिरेटोप घालवणाऱ्या प्रफुल्ल पटेल यांनी देखील शिवरायांचा इतिहास समजून घ्यावा असा सल्ला त्यांनी दिला. त्याचबरोबर छत्रपतींचा अपमान करणाऱ्यांना महाराष्ट्रात गुडघे टेकवायला लावू असा इशाराही त्यांनी दिला. काश्मीरमधील 370 कलम हटविताना फक्त संभ्रम निर्माण केला, मुळात कलम रद्द झालेली नाही. काश्मीरात लिथियमचे साठे असल्याने अदानींना जमीन घेण्यासाठी 370 ब कलम काढले. नोटबंदी अपयशी ठरली. उलट 10,000 कोटीचा इलेक्टोरल बॉन्ड व पीएम केअर घोटाळा झाला, त्याची चौकशीही करण्याची मागणी ठाकरे यांनी केली. परंतु तुम्हाला काय वाटते, जिरेटोप घातल्याने खरंच छत्रपतींचा अपमान झाला का? खरंच मोदी यांना जिरेटोप शोभत नाही का? तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.